रामराम मंडळी, मी Pramod Sadolikar, गावगाड्याच्या गोष्टींचा 89वा भाग. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याचे आता निकाल लागलेत. वरती सरकार स्थापनेची गडबड चालली आहे, सगळे राजकीय नेते आपापलं राजकारण साध्य करण्याच्या मागे आहेत वगैरे. त्यावरनं माझ्या मनात एक विचार आला की राजकारण आणि विकास काम किंवा राजकारण आणि समाजकार्य यांचं काय नातं असावं बरं? तर मला असं वाटतं की ज्यांना सामाजिक कार्य करायचं आहे, ज्यांना विकासाच्या कामांमध्ये एक वारकरी व्हायचं आहे, अशांनी राजकारणापासनं सदैव दूर राहिलं पाहिजे. म्हणजे आम्ही असं नेहमी म्हणतो की विकासाच्या कामात जर तुम्हाला यायचं असेल तर तुमचे पक्षीय अभिनिवेश, तुमचे जातीय अभिनिवेश, तुमचे धार्मिक अभिनिवेश हे सगळं सोडून तुम्ही या यात्रेमध्ये सामील व्हायला पाहिजे, तरच विकास चिरस्थायी, समान, सर्वांना सामावून घेणारा अशा पद्धतीचा होऊ शकतो. राजकारणाच्या बाबतीत मी म्हटलं तसंच आहे की राजकारणापलीकडे जाऊन विकासाचा विचार व्हायला पाहिजे. म्हणून विकास कार्यकर्त्यांनी राजकारणापासून अलिप्त असलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ त्यांना राजकारणाकडे ढुंकूनही बघायचं नाही का हो? तर त्याला राजकारणाचं भान असलं पाहिजे. याचं साधं कारण असं आहे की राजकारणाचा आपल्या जीवनातल्या सर्व अंगांवरती परिणाम होत असतो. एक साधं उदाहरण घेऊ की शेतकऱ्यानं चांगल्या पद्धतीनं कांदा पिकवला, खूप उत्पादन आलं, निफाडचे बाजार, सगळे लोणंदचे बाजार भरून गेले. आता शेतकऱ्याला जर निर्यात बंदी असेल तर आपल्या मालाला भाव मिळेल का? भाव मिळणार नाही, भाव पडतील. आणि ही निर्यात असावी का नसावी हा निर्णय शेतकरी घेऊ शकतो का? नाही, ते राजकारणी घेऊ शकतात. त्यामुळे अशा शेतकऱ्याला राजकारणाच्या परिस्थितीचं भान हे असलं पाहिजे. त्यामुळे राजकारणात आपण भाग घ्यायचा की नाही हा वेगळा भाग आहे, परंतु राजकारणाचं भान आपल्याला प्रत्येकाला असलं पाहिजे आणि राजकारणावरती आपला विचार असला पाहिजे, परंतु आपली दृष्टी राजकीय हेतूंनी सीमित झालेली नसावी, असं विकास कार्यकर्त्याचा दृष्टिकोन असावा असं माझं मत आहे. तुम्ही याबाबतचे तुमचे विचार कळवा. पण आता कालच्या निवडणुकीमध्ये काही घटनांनी, राजकीय घटनांनी मात्र माझ्या मनात जरा काही संदेह, शंका उपस्थित केलेल्या आहेत. कुठला पक्ष निवडून येतो, कोणत्या पक्षाचे किती खासदार आले, हे ठीक आहे, जी काही पद्धत आहे त्याप्रमाणे चालेल. पण या खासदारांच्या निवडीमध्ये काही 3 खासदारांची जी निवड झालेली आहे ती जरा मला चिंता करावी अशी वाटते.
एक त्यातला खलिस्तान समर्थक आहे आणि त्याची निवड झालेली आहे, तो सध्या जेलमध्ये आहे. दुसरा काही अतिरेक्यांशी संबंधित असा उमेदवार आहे, अतिरेक्यांना मदत केल्याबद्दल तो सध्या जेलमध्ये आहे, पण तो निवडून आलेला आहे. आणि तिसरा ज्यांनी आपल्या माजी पंतप्रधान महात्मा इंदिरा गांधी यांचा वध केला, अशा त्या दोन मारेकऱ्यांपैकी एकाचा मुलगा आहे आणि तोही निवडून आलेला आहे. बर, बापानं केलेल्या गुन्ह्यांवरनं मुलाला जोखावं या मताचा मी नाही आहे, परंतु तो जर बापाचीच लिगसी पुढे चालवत असेल तर मात्र काळजीच आहे. कारण असं म्हणतात की प्रचार करताना माझ्या वडिलांनी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा वध केलाय असं तो सांगत होता. मग या वृत्ती मात्र चिंता निर्माण करणाऱ्या आहेत. देशांतर्गत विषय असतील, मतभेद असतील, ते तुम्ही कसेही व्यक्त करू शकता, मांडू शकता. वेळ प्रसंगी मोर्चे कधी कधी ते थोडे हिंसक रूप घेतात, पण तेही आवाक्यात असेल तर ते ठीक आहे. परंतु देशविघातक शक्तींची मुळं जर इथे रुजत असतील या राजकारणात, तर मात्र सगळ्या समाजानं त्याचा विचार करायला पाहिजे. ही जी काही लोकशाहीची रचना आहे, पद्धती आहे, कायदे कानून आहेत, या सगळ्या व्यवस्थेनं सुद्धा या घटनेची नोंद घेतली पाहिजे असं मला वाटतं. असो, राजकारण आपला प्रांत नाही, पण राजकारणाचं भान मात्र आपल्याला प्रत्येकाला असलं पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.